Welcome back to my channel. इथं तुम्ही बघितलंच, आपले गेले दोन तीन दिवस झालं आपण इथले ब्लॉग अपलोड करतोय Wet'n joyचे. आणि इकडे बघा, आता आम्ही इकडे amusement parkमध्ये आहे. ऑलरेडी तुम्ही अगोदरचं बघितलं आहे ब्लॉग, तरी इज आज पण खूप मजा मस्ती असणार आहे, तरी ब्लॉग आपला कंटिन्यू पहा. आणि पहिल्या तिन्ही पार्टचे लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर तिथून तुम्ही तेही ब्लॉग पहा. तर इथं बघा, आता आम्ही इकडं आलो आहे. रोहिणी, दीपक दाजी आणि गोलू मुलांना आम्ही शोधतोय, कारण गाडी तिकडून चालवून आलो आणि हे माहीतच नाही कुठे गेले होते. इथं बसून आम्ही फोटोज वगैरे पण काढले.
मगाचा एवढा भात खाल्लेला माझा येत नाही.
नको, मला भीती वाटते त्याच्यात. आव.
ए टेम्या, चल ये, तुला बस होती ती.
ऐ गो. जबरदस्ती घेऊन आला हात ओढून आहे बघा. आहो नको सोडा.
आणि इथं बघू शकता बघा, ह्यांनी मला इकडे जबरदस्ती घेऊन आले जहाजेत बसवायला. मला वाटत होतं आत्ता जेवण करून आलो होतो, लगेच नको वाटत होतं आणि खूप भीती वाटत होती वरतीपर्यंत जाताना, त्याच्यामुळे. पण हे ऐकतील तेव्हाच खरं. हे बघा, इथं आता आम्ही चौघजण बसलोय. आणि इथं बघा, आता ह्यांनी इन्स्ट्रक्शन दिले की मोबाईल वगैरे इथं अलाउड नाही आहे. ज्या क्षणी तुम्ही मोबाईल काढचाल त्या क्षणी आम्ही व्हिडिओ ही सॉरी जहाज चालवणं बंद करणार आहे म्हणून. त्याच्यामुळे सगळ्यांचे मोबाईल वगैरे बंद आणि एकदम लॉक करून बसवलं होतं. एवढं डेंजर फील होतं की काय सांगू तुम्हाला. <laughs>
बसायचं का?
बसूया की.
हे बघ किती जाते बघ.
आ
टॅमी टॅमी बघ की.
उलट एन्जॉय करते, हसते किती, हसते किती होय.
आणि वरती परत परत तर ते इतक्या वरती जात होतं ना की ज्या साईडला आम्ही बसलो होतो तिथून एवढं वरती गेलो होतं, असं वाटत होतं असंच तोंडावरती खाली पडतोय काय पाण्यात. एवढं पोटात गोळे येत होते आणि ह्यांनी सारखं म्हणायचे डोळे बंद करून बस, डोळे बंद करून बस. पण भीती काय थोडी कुठे जाणार आहे का. <laughs>
हा काय काय हो, माझ्यासोबत कोण नाही.
तुला बसायचं आहे का?
हा, म्हणजे आल्यासारखं मी एक पण नाही राईड केली.
आणि इथं बघा, आता आम्ही उतरायला लागलोय सगळेजण. खूपच जास्त वेळ असं म्हणजे दिसताना दिसत होतं स्क्रीनवर म्हटलं, म्हणून मी थोडंसं मधला पार्ट एडिट केला, तेवढंच थोडंसं दाखवलं तुम्हाला.
आमच्या आस्था रुसले पण त्या राईड मध्ये बसायला येत नाही. बघ की तुला दिसतंय का लहान बाळ कोण बसले का तिथं? बघ बर, कोणीच नाही बसलं. अयो पिल्लू गेलं बघ. जायचंय का वैभव तुला? माझ्या तर पोटात गोळा आलं बाबा. बघ पोटात कसं व्हायला लागलं, मी बसलोय त्याच्यात. रोहिणी आय हा
आधीच जास्ती विजय वाटते चालू झालं की.
आ कोण दीपक दाजी तुम्ही जावा म्हणतात, ह्यांनी येतात माघारी. अहो जावा की बसा, ह्यांनी असं बी बसलं तर जावा की जावा.
मग ताजी बाहेर आला.
हा तेच येतो म्हणतात, गेला असता तर दाबून धरू, डोळे बंद करून बस.
चप्पल बघ वरती.
हा ह्यांनी सांगितलं खाली बघ म्हणून.
आणि इथं काय झालं की दीपक दाजींना ऑलरेडी बसायचं नव्हतं त्याच्यामध्ये, पण रोहिणीसोबत बसायचं म्हणून ते बसले होते. जेवण केल्यामुळे त्यांना नको वाटत होतं वरती आणि नाही कसं पोटात पूर्ण हल्ल्यासारखं होत होतं, त्याच्यामुळे नको म्हणले होते. बसले पण परत अजून उठून आले. आरव आणि आरवचे पप्पा आणि मग रोहिणीच बसले. तर इथं बघा, हे बघा, रोहिणी तर कंटिन्यू डोळे झाकून बसली होती. <laughs> तिचे म्हटलं रिॲक्शन थोडं कॅप्चर करावं म्हटलं, पण असं होत होतं की जास्त झूम केलं की स्क्रीनच्या बाहेर जात होती तिची जहाज <laughs> एवढ्या वरतीपर्यंत जात होती. हे बघा, म्हटलं रोहिणी पाण्याच्या भीतीने तर पाण्यात तर गेलीच नाही, म्हटलं ॲटलिस्ट ह्याच्यात तरी बसून थोडाफार एन्जॉय करेल. <laughs>
काय झालं होय रोहिणी, काय झालं? ए चला गेले पप्पा ते असता चल.
आणि इथं मी आणि रोहिणी अजून पाठीमागनं आम्ही चालत होतो, तोपर्यंत हे आरवला घेऊन इकडं ह्या लाईनमध्ये जाऊन उभा राहिले होते की ह्या विमानात बसायचं म्हणून. पण काय ते बघा ना किती उलटं गर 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 फिरत होतं, बघूनच मला भीती वाटत होती. मी तर स्वतः काही बसलेच नाही, पण हे बसायला गेले होते तर आरवला आणि ह्यांना पण तिथून मी माघारी घेऊन आले. नाहीच म्हणलं बसायचंच नाही, <laughs> बघूनच गोळे लागले होते पोटात.
हा जावा बाई मला तुमचं. अयो, काय खरं नाही बाबा. अय्यो यो यो, होय रोहिणी, भिवून बरं आहे आपल्यासारखं हलक्या काळजाचं.
आम्ही इथं अर्धा तास वेट केला आणि आम्ही आता आज चाललो शो बघायला. जसं आपण थ्री डी शो बघतो तसं इथं आम्ही फाईव्ह डी शो बघायला चाललो होतो. आणि त्या शोचं नाव होतं लंका दहन.
ओ चला लवकर.
आणि त्या शोमध्ये ॲक्च्युलीमध्ये असं होतं की सीतेचं अपहरण झालं वगैरे, थोडक्यात शॉर्टमध्ये ती स्टोरी त्यांनी दाखवली होती अर्ध्या तासाच्या व्हिडिओमध्ये. अशा चेअर्स वगैरे खूप हालत होत्या आणि असे पाणी वगैरे मारत होत्या अंगावरती. असं एवढं भारी फील होतं ना की काही विचारू नका. पण आतमध्ये आपल्याला व्हिडिओ घ्यायला, शूट घ्यायला, फोटोग्राफी काही अलाउड नव्हता, त्याच्यामुळे आतमध्ये काय आम्ही दाखवूच शकलो नाही तुम्हाला. अर्ध्या तासाचा शो होता, मस्त बघितला, एन्जॉय केला, मुलांना घेऊन बघितला, अशा ब्लॅक चष्मे वगैरे घालून, आणि तिथून आलो निघून आता.
आय
आयुष इकडे बघ.
आ इकडे बघ गोलू.
Bye bye
हा होय होय, चालवायची आता गाडी. हा जवळच आहे राऊंड होते आता, चालू होते.
Ayush, bye bye.
Bye. अरे तिकडून बाहेर आला, तिकडे थांबला काय? आला वाटतंय. आले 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 दोघ.
दोघं टिरे.
आय बघा की कशी स्टोरी घालता हो.
इकडे इकडे तीन नंबर.
I आज तर आयुष जरा आयुष हात करतोय. हा तिकडे बघ, इथं पुढं पुढं. छान छान.
अरे गाडी दुसरीकडे जाय. टेरिंग धर, टेरिंग. पुढे पुढे बघायचं, पुढे बघायचं.
वाकून नाही बघायचा. जा बाय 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 बाय. बघ काय.
एका हातानं टेरिंग फिरवतो.
होय हो, एका हाताने स्टेअरिंग फिरत तरी एक हात बाहेर काढलाय. बोला बघ की तो एकदम जाणत्या माणसांसारखा बसलाय वैभव. ते बघ की तो.
थांबल्या गाड्या.
आ लय वाकून बघायचं नाही, पडल खाली. थांबलं.
चला या,
चला.
चला गोलू या.
दामाना.
तिकडून तिकडून.
लय चालवली ना.
चल इकडनं बाळा.
ए तिकडून तिकडून. वरल्या कपड्यामुळे जर जर लय झालं.
इकडे.
हा, गरम झालं नाही. भारी वाटलं. पा- आणि थंडी तेवढी वाजली नाही बरं पाण्यात भिजलं. हा, वरती त्या राईडला गेलो तेवढी थंडी वाजली. हवा किती थंड आहे तिथे, आहे ना?
आणि इथं ॲक्च्युली असं झालं होतं की ह्यांना म्हटलं आमचा थोडासा व्हिडिओ घ्या म्हणून, ह्यांना व्हिडिओ घ्यायला सांगितलं आणि ह्यांनी इतक्या वेळ व्हिडिओ घेत होते की व्हिडिओ घ्यायची हौसच फिटायची आमची, पुन्हा घेच म्हणलं नाही पाहिजे असं. <laughs> पण ह्यांचं असं झालं होतं की आतमधून आम्ही येत होतो ना, थोडं ब्लॅक दिसत होतं, त्याच्यामुळे ह्यांना वाटायचं की आता नंतर चांगला दिसेल व्हिडिओ, अशा ह्यांना ह्यांनी उशीर घेत होते व्हिडिओ आणि आम्ही खूप हसलो त्याच्यासाठी. आणि इथं बघा आता मुलांचाही थोडाफार एन्जॉय झालेला आहे, थोडाफार म्हणजे भरपूर झालेला आहे. आणि इथं बघू शकताय बघा रोहिणीच्या पाठीत एकदम असं थोडंसं चमकल्यासारखं झालं होतं आणि तिला एवढा त्रास व्हायला लागला होता की असं चालूसुद्धा वाटेना झालं होतं. त्याच्यामुळे काय चालत चालत आमचं चालू होतं एकमेकींची सेवा करायची. <laughs> आणि ह्यांनी काय तुम्हाला म्हटलं तसं व्हिडिओ काय सोडलाच नाही, हे सुद्धा कॅप्चर केलं होतं. तर म्हटलं चला हे पण तुमच्यासोबत शेअर करू. <laughs>
आय <laughs> आ? हा, विमान लय उडलंय. <laughs> ऐक. आधार आधार आधार. <laughs>
मुलांना बसवलं अजून हिथं अजून हे बघा आयुष्याने असता बसले, तर आरवला बसायला अलाउड नव्हतं म्हणून आरव रडत होता, हां त्याला दुसरीकडे नेलं बसवायला. आणि इथं बघू शकताय आता सहा वाजलेले आहेत आणि आता आम्ही निघालोय घरी. तर इकडं दीपक दाजी आणि रोहिणी पाठीमागेच आहेत, आम्ही गाडी शोधत होतो तर निघतोय आता. कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.
आताच कसं झालं, पूर्ण बॅटरी डाऊन आहे. निघालो आता घरी, पण आम्हाला गाडी सापड नाही कुठं आहे.